असरोंडी बौद्ध सेवा मंडळ, मुद्रा फाउंडेशन आणि नारायण देसाई फाउंडेशन यांच्या वतीने आम्ही दरवर्षी या इथे बिस्किट वाटपाचा कार्यक्रम करतो. जे बाहेरून महामानवांना अभिवादन करण्यासाठी बाहेरून जी लोक येतात, त्या प्रत्येकाला आपण इथे अन्नदान म्हणून बिस्किट वाटपाचा कार्यक्रम आपण इथे दरवर्षी इथे आयोजित करतो.
आज भारतरत्न डॉक्टर आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आणि या दिनानिमित्ताने संपूर्ण देशभरातून, जगभरातून लाखो अनुयायी या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यासाठी येत असतात आणि अशा या लाखो अनुयायांना सेवा देण्यासाठी असरोंडी बौद्ध सेवा संघ या भावकीतील सर्व कार्यकारिणी, आमचे मेवणे प्रशांत तांबे या सगळ्यांनी मिळून गेली अनेक वर्ष या ठिकाणी बिस्किट वाटपाचा स्टॉल लावला जातो आणि याच्या माध्यमातून जनतेची सेवा करण्याची एक संधी त्यांनी प्राप्त करून घेतात. आणि खरंच मला असं वाटतं की अशा तऱ्हेने जनतेची सेवा करणं किंवा एखादी वस्तू उपलब्ध करून देणं हेच खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन असेल.
दादरच्या चैत्यभूमीवर असरोंडी बौद्ध सेवा मंडळ, नारायण देसाई फाउंडेशन आणि मुद्रा शिक्षण प्रसार संस्था यांच्या वतीने गेले कित्येक वर्ष, गेले 14-15 वर्ष आम्ही बिस्किट वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही गेले 14-15 वर्ष मंडळाचे सचिव श्री प्रशांतभाई तांबे आणि असरोंडी बौद्ध सेवा मंडळ मुंबई यांच्या वतीने हा कार्यक्रम पार पाडत असतो.